तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्यांच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉट खरेदी करताना योग्य गुंतवणूक कशी करावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. कारण प्लॉट खरेदी म्हणजे आयुष्यासाठी केलेली एक मोठी गुंतवणूक. चुकीचा निर्णय घेतला किंवा चुकीच्या दिशेला गेला तर खूप मोठा तोटा होऊ शकतो. परंतु काही महत्त्वपूर्ण कायदेशीर बाबींकडे जर लक्ष केंद्रित केले तर योग्य प्लॉट आणि सुरक्षित गुंतवणूक होऊ शकते. प्लॉट घेताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या प्लॉटचे लोकेशन तपासा. म्हणजेच तो जो प्लॉट आहे तो गावात आहे, गावाच्या बाहेर आहे, त्या प्लॉटच्या शेजारी हायवे जाणार आहे, रेल्वे ट्रॅक आहे किंवा शाळा आहेत, हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे, या बाबी समजून घ्या. तसेच त्या प्लॉट संदर्भात लीगल डॉक्युमेंट तपासा. लीगल डॉक्युमेंटमध्ये सातबारा असतील, फेरफार असतील, त्या प्रॉपर्टी संदर्भात सर्च रिपोर्ट असेल, तसेच त्या प्रॉपर्टीचे किंवा प्लॉटचे टायटल क्लिअर आहे का हे देखील तज्ज्ञ वकील साहेबांकडनं तपासून घ्या, ते समजून घ्या. तसेच एन ए परवानगी म्हणजेच आपण जो प्लॉट घेणार आहोत तो एन ए आहे की गुंठेवारीतील आहे हे समजून घ्या. कारण एन ए प्लॉट असेल तर कायदेशीर परवानग्या तेथे असतात, परंतु गुंठेवारी असेल तर येथे कायदेशीर अडचणी होतात आणि यावर आपण घर देखील बांधू शकत नाही. तसेच डेव्हलपमेंट प्लॅन व त्या प्लॉटचा झोन, म्हणजेच येथे जो काही प्लॉट आहे तो डीपी आहे, टीपी आहे हे समजून घ्या. तसेच त्या प्लॉटचा झोन कोणता आहे, कारण रेसिडेन्शियल झोन असेल तर तेथे घर बांधता येते परवानगी घेऊन. तसेच डेव्हलपर किंवा विक्रेता याच्यावर विश्वास ठेवू नका, यासाठी कागदपत्रे तपासून घ्या, समजून घ्या. प्रोजेक्ट जर सँक्शन असेल ते रेरामध्ये नोंदणी आहे का त्याची खात्री करा. तसेच डेव्हलपर असेल तर त्याचा आधीचा ट्रॅक काय आहे त्याचा इतिहास समजून घ्या, त्यांनी आधी काही प्रोजेक्ट केलेले आहेत का आणि ते पूर्ण झालेले आहेत का. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या प्लॉटवर दिलेल्या सुविधा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे पाणी असेल, वीज असेल, रोड असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, तसेच सोसायटी असेल किंवा लेआउट प्लॅन मंजुरी आहे का, या सर्व बाबी सखोल तपासा. आणि विशेष म्हणजे तुमचा बजेट आणि भावी वाढ याचा आत्ता विचार करा, कारण तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर भविष्यामध्ये किती मोठा परतावा मिळू शकतो याचाही विचार करणं आवश्यक आहे. आणि खरंच तुम्हाला जर सुरक्षित गुंतवणूक करायची असेल तर यासाठी तज्ज्ञ वकील साहेबांचा सर्च रिपोर्ट त्या प्लॉट संदर्भात घ्या. तसेच तुमचा व्यवहार जो आहे त्याची